महूद गटातून दादासाहेब लवटे यांचा दणदणीत विजय झाला आहे. आपण पाहू शकता, कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी साजरा होतोय.
गेटच्या बाहेर जाऊ, गेटच्या बाहेर जाऊ.
महूद जिल्हा परिषद गट, महूद पंचायत समिती गण व चिकमहूद पंचायत समिती गण, तिन्ही सीटा माझा नेता शहाजीबापू पाटील साहेबांनी शिवसेनेच्या चिन्हावरती तिन्ही सीटा आम्ही जिंकलेलो आहे. हे जिंकण्याचं श्रेय माझा नेता शहाजीबापू पाटील साहेब, तमाम जनता, शिवसैनिक आणि असंख्य ज्ञात अज्ञात कष्टकरी, कामगार, शेतकरी, माता भगिनी, अंध, अपंग, दीन, दलित, पिछडा, शोषित यांनी दिलेलं हे बळ आहे. हा लोकशाहीनं आमच्या बाजूनी दिलेला कौल आहे आणि हा आम्ही नम्रपणे स्वीकारतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये राज्याचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब व आदरणीय बापूंच्या.